संपलं लक्ष्मी पूजन, संपली दिवाळी. मस्त हिशोब करू. पहिल्या दिवसापासून स्टार्ट करू. प्रत्येकाने बरोबर हिशोब सांग.
हा.
नाही. किती दिले तू?
15,000.
ओंकार शेठ?
15. 15.
15. माझे 15, 15, 15, 90,000. 90,000 इन्व्हेस्टमेंट. हा, ठीक आहे. पहिल्या दिवसापासून करू. पहिल्या दिवशी किती झालं?
1200 रुपये.
1200. ठीक आहे, चांगलं आहे, चांगलं आहे.
हा.
दुसऱ्या दिवशी?
2000.
ठीक आहे, 2000. तिसऱ्या दिवशी?
500.
Tecnologia! Tecnologia!
ठीक आहे. मी तो त्या दिवशी 2200 झालाय. 2200 टोटल. मला वाटतं आता टोटल करू. सगळा दिवाळीचा टोटल आलाय 55,000 रुपये. थांब, थांब. 90,000 मायनस 55, 35,000 रुपये. अरे, 35,000 मायनस रे.
कसे काय? अरे, एवढा धंदा झालाय,
मायनस कसे काय?
मायनस कसे काय?
झाले, झोल नाही मारला नाही ह्याच्यात.
भाऊ, तुझे उधारी आले.